श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, सावधान. जानेवारी 2026चा हा शेवटचा आठवडा तुमच्या आयुष्यात केवळ कॅलेंडरची पाने बदलण्यासाठी आला नाहीये, तर एका अशा भयानक रहस्याचा उलगडा करण्यासाठी आला आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. गुरुजींनी स्पष्ट संकेत दिले आहेत की शनी आणि सूर्याची ही विशेष युती तुमच्या आयुष्यातील अदृश्य शत्रूंना समोर आणणार आहे. पण घाबरू नका, कारण या काळोख्या रात्रीनंतरच तुमच्या भाग्याचा असा सूर्योदय होणार आहे जो तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवेल. या आठवड्यात नेमका कोणता धक्का बसणार आहे आणि कोणता राजयोग तुमची वाट पाहत आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे. गुरुजींच्या सखोल ज्योतिषीय विश्लेषणानुसार या शेवटच्या काही दिवसांत कुंभ राशीच्या जातकांभोवती एक विषारी चक्रव्यूह रचला जात आहे. तुमच्याच विश्वासातील काही व्यक्ती तुमच्या विनाशाचा सस्पेन्स शिजवत असताना ब्रह्मांड मात्र तुम्हाला एका मोठ्या विजयासाठी तयार करत आहे. तुमच्या करिअरमध्ये, पैशांच्या बाबतीत आणि नात्यांमध्ये एक असा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळेल जिथे प्रत्येक वळणावर तुम्हाला भीती वाटेल, पण त्याच संकटातून तुमच्या भाग्योदयाची चावी गवसणार आहे. नक्की कोणाचे कारस्थान उघड होणार आणि तुमच्या वाट्याला आलेला तो दैवी संकेत कोणता? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या भविष्यवाणीत मिळतील. हा आठवडा कुंभराशीसाठी एका अग्निपरीक्षेसारखा असला तरी गुरुजी सांगतात की जो या संकटाच्या वादळात टिकून राहील त्यालाच कुबेराचा खजिना प्राप्त होईल. तुमच्या शत्रूंनी तुमच्यासाठी जे खड्डे खणले आहेत त्यात ते स्वतःच कसे पडणार आहेत याचा थरार आता सुरू होणार आहे. तुमच्या प्रगतीचा शत्रू कोण आहे आणि स्वामी समर्थांचे सुरक्षा कवच तुम्हाला या संकटातून कसे बाहेर काढणार आहे हे शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळणबिंदू, टर्निंग पॉईंट ठरू शकतो, कारण यात दडलेला एक गुप्त उपाय तुमचे नशीब पालटण्याची ताकद ठेवतो. जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्यात कुंभ राशीच्या जातनो तुम्हाला असं वाटेल की नशिबाची सर्व दारे एकामागून एक बंद होत आहेत. गुरुजी सांगतात की ग्रहांची एक अशी विषारी युती तुमच्या राशीत घडत आहे ज्यामुळे तुम्हाला मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचा भास होईल. ज्या कामात तुम्ही तुमचे रक्त आणि घाम गाळला ती कामे अचानक शेवटच्या क्षणी बिघडताना दिसतील. तुमच्या आजूबाजूला अपयशाचा एक असा काळोख निर्माण केला जाईल जिथे तुम्हाला स्वतःच्या अस्तित्वाचीही भीती वाटू लागेल. पण सावधान, हा काळोख तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुमच्यातील विजेत्याला जागवण्यासाठी निर्माण झाला आहे. ज्याप्रमाणे पौराणिक फिनिक्स पक्षी स्वतःच्याच राखीतून पुन्हा जन्म घेतो आणि आकाशात उंच झेप घेतो, अगदी तशीच परिस्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण होणार आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार जेव्हा तुमचे शत्रू तुमच्या विनाशाचा उत्सव साजरा करत असतील, नेमक्या त्याच वेळी तुमच्या कुंडलीतील शनी महाराजांची राजयोग शक्ती सक्रिय होईल. 26 जानेवारीनंतर नशिबाचे चाक इतक्या वेगाने फिरेल की जे लोक तुम्हाला संपवायला निघाले होते तेच तुमच्या प्रगतीचा वेग पाहून थक्क होतील. हा केवळ नशिबाचा बदल नसेल, तर तो तुमच्या कर्माचा एक विस्फोट असेल जो तुम्हाला शून्यातून विश्वाकडे नेईल.
या शेवटच्या दिवसांत एक असा दैवी चमत्कार घडणार आहे जो विज्ञानाच्या आणि तर्काच्या पलीकडचा असेल. गुरुजी म्हणतात की तुमची जी स्वप्ने अर्धवट राहिली होती किंवा ज्या संधी तुमच्या हातातून निसटल्या होत्या त्या एका गूढ मार्गाने पुन्हा तुमच्याकडे परत येतील. नशिबाचा हा फिनिक्स अवतार तुम्हाला अशा उंचीवर नेऊन ठेवेल जिथे पोहोचणे तुमच्या शत्रूंच्या कल्पनेच्या बाहेर असेल. मात्र हा विजय मिळवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यातील शेवटचा सस्पेन्स आणि भीतीचा सामना करावाच लागेल. लक्षात ठेवा, जेव्हा संघर्ष टोकाचा असतो तेव्हाच मिळणारे यश हे इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले जाते. जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्यात कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या शरीरात आणि मनात एका विचित्र ऊर्जेचा संचार होणार आहे. गुरुजी म्हणतात की सुरुवातीला तुम्हाला अचानक अस्वस्थता जाणवेल, जणू काही एखादी अदृश्य नकारात्मक शक्ती तुमची ऊर्जा शोषून घेत आहे. रात्रीची झोप उडणे किंवा विनाकारण अंगावर काटा येणे असे अनुभव तुम्हाला येतील. पण घाबरू नका, कारण हा तुमच्या शरीरातील विषारी तत्वे बाहेर पडण्याचा काळ आहे. 16 जानेवारीनंतर सुरू झालेला आरोग्याचा तो भयानक सस्पेन्स आता संपणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या शरीराभोवती एक असे दैवी सुरक्षा कवच तयार होईल जे तुम्हाला जुन्यातल्या जुन्या आजारातून, मग ते शारीरिक असोत वा मानसिक, बाहेर काढेल. हा एक असा चमत्कार असेल जो डॉक्टरांच्या विज्ञानालाही कोड्यात टाकेल. नात्यांच्या बाबतीत हा आठवडा एखाद्या डार्क थ्रिलर चित्रपटासारखा असेल. तुमच्या आणि जोडीदाराच्या मध्ये जी संशयाची भिंत उभी राहिली होती ती आता कोसळणार आहे. गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार ज्या तिसऱ्या व्यक्तीने तुमच्या संसारात मिठाचा खडा टाकला होता त्या व्यक्तीचा खरा चेहरा एका भयानक घटनेमुळे तुमच्यासमोर येईल. ज्या व्यक्तीवर तुम्ही संशय घेत होता तीच व्यक्ती तुमच्यासाठी ढाल बनून उभी राहिलेली दिसेल. तुमच्या नात्यात आलेलं ते गूढ मौन आता संपून तिथे प्रेमाचा एक असा झरा वाहेल जो तुमच्या आयुष्यातील सर्व कटू आठवणी धुवून टाकेल. हा केवळ योगायोग नसून तुमच्या कुलदेवतेने तुमच्या घराचे रक्षण करण्यासाठी दिलेला तो एक दैवी संकेत असेल. गुरुजींच्या मते या आठवड्याचा शेवटचा टप्पा कुंभ राशीसाठी भावनिक पुनर्जन्माचा काळ आहे. कौटुंबिक वादांचे जे सस्पेन्स गेल्या अनेक दिवसांपासून तुम्हाला छळत होते त्यांचा उलगडा धक्कादायक पण सकारात्मक पद्धतीने होईल. तुमच्याच रक्ताची जी माणसे तुमच्या विरोधात उभी होती त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल आणि ते नतमस्तक होऊन तुमच्याकडे परत येतील. या काळात घरात अचानक एक दिव्य शांतता जाणवेल जी तुमच्या भविष्यातील सुखी संसाराची नांदी असेल. गुरुजी सांगतात की स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने तुमच्या नात्यातील आणि आरोग्यातील तो काळोख कायमचा दूर होईल आणि तुम्ही एका नवीन आनंदी आयुष्याची सुरुवात कराल. हा शेवटपर्यंत पाहण्यासारखा बदल तुमच्या आयुष्यात मोठा वळणबिंदू ठरणार आहे. जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्यात कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आर्थिक आयुष्यात एक असा विस्फोटक चमत्कार होणार आहे जो तुम्हाला थक्क करून सोडेल. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तुमच्या कुंडलीतील अष्टम आणि द्वादश भावातील ग्रहांची हालचाल एका अज्ञात धनलाभाचा योग तयार करत आहे. तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे सर्व पैसे बुडाले आहेत किंवा गुंतवणुकीतून काहीच हाती येणार नाही, पण नेमका याच वेळी नशिबाचा तो सस्पेन्स जॅकपॉट तुमच्या दारी धडक देणार आहे.
एखादी जुनी मालमत्ता ज्याचा वाद वर्षानुवर्षे सुरू होता किंवा एखादा असा विमा, इन्शुरन्स किंवा शेअर्सचा परतावा जो तुम्ही विसरून गेला होतात, तो अचानक प्रचंड मोठ्या रकमेसह तुमच्या समोर येईल. हा पैसा येताना जेवढा आनंद देईल तेवढाच तो गुप्त ठेवणे तुमच्यासाठी अनिवार्य असेल. गुरुजींनी या आर्थिक लाभापूर्वी मिळणारे 3 भयानक पण शुभ संकेत सांगितले आहेत, ज्याकडे तुमचे लक्ष असणे अत्यंत गरजेचे आहे. पहिला संकेत, जर तुम्हाला स्वप्नात वारंवार पाण्याचे मोठे स्रोत किंवा वाहती नदी दिसत असेल तर समजा लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करायला सज्ज झाली आहे. दुसरा संकेत, जर तुमच्या घरातील एखादं जुनं बंद पडलेलं घड्याळ अचानक चालू झालं किंवा तुम्हाला रस्त्यात एखादी लोखंडी वस्तू अचानक सापडली तर हा शनी महाराजांच्या कृपेचा थेट संकेत आहे की तुमची गरिबी आता संपणार आहे. आणि तिसरा संकेत, तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्यांचा घोळका एका विशिष्ट दिशेने जाताना दिसला तर समजा तुमच्यावर असलेला कर्जाचा डोंगर आता कायमचा कोसळणार आहे. हे संकेत म्हणजे तुमच्या येणाऱ्या राजयोग काळाची नांदी आहेत. पण सावधान, गुरुजींनी एक कडक इशारा दिला आहे. हा आर्थिक जॅकपॉट जितका मोठा असेल तितकाच मोठा धोका तुमच्या शत्रूंपासून असेल. या पैशांचा गवगवा केल्यास किंवा चुकीच्या मार्गाने गुंतवणूक केल्यास आलेली लक्ष्मी संकटाचे रूप घेऊ शकते. या आठवड्यात जेव्हा तुम्हाला हा धनलाभ होईल तेव्हा सर्वात आधी तुमच्या कुलदेवतेच्या नावाने काहीतरी दान करा. गुरुजी म्हणतात की हा पैसा म्हणजे तुमच्या कर्माचे फळ आहे, जे एका हाय व्होल्टेज ड्रामानंतर तुमच्या हाती पडणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा पैसा टिकवून ठेवण्यासाठी गुरुजींनी एक गुप्त विधी सांगितला आहे, जो तुमच्या तिजोरीला वाईट नजरेपासून वाचवेल. शत्रूंचा मुखवटा उतरणार, विश्वासघाताचा शेवट आणि तुमचा विजय. जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्यात कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा सस्पेन्स ड्रामा समोर येणार आहे. गुरुजी म्हणतात की आतापर्यंत जे लोक तुमच्यासोबत जेवण करत होते, तुमच्या सुखात हसण्याचे नाटक करत होते, त्यापैकीच काहींनी तुमच्या विनाशाची सुपारी घेतली आहे. तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा कुटुंबात असा एक छुपा शत्रू आहे जो तुमच्या प्रगतीला लागलेली वाळवी बनून तुम्हाला आतून पोखरत होता. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार 27 जानेवारीनंतर ग्रहांची स्थिती अशी काही बदलेल की या शत्रूंनी तुमच्यासाठी खणलेल्या खड्ड्यात ते स्वतःच पडताना दिसतील. ज्या षडयंत्रामुळे तुम्ही अनेक रात्री जागून काढल्या त्या कारस्थानाचा उगम कोठून झाला याचा धक्कादायक उलगडा या आठवड्यात होणार आहे. तुमच्याच जवळच्या एका व्यक्तीचा मुखवटा इतक्या भयानक पद्धतीने उतरणार आहे की तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. गुरुजी सांगतात की ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला तोच व्यक्ती तुमच्या बदनामीचा मास्टरमाइंड असल्याचे पुरावे तुमच्या हाती लागतील. ऑफिसमधील राजकारण असो वा घरातील मालमत्तेचा वाद, तुमच्या विरोधात शिजलेले हे विषारी कारस्थान आता सूर्याच्या प्रकाशात येणार आहे. हा काळ तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या कठीण असेल, कारण शत्रू हा कोणी परका नसून तुमच्या गळ्यातील ताईत असलेला आपला माणूस निघण्याची दाट शक्यता आहे. पण घाबरू नका, कारण शनी महाराजांची क्रूर दृष्टी आता त्या विश्वासघातकी लोकांवर पडली आहे आणि त्यांचा हिशोब आता चुकता होणार आहे.
गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा इशारा दिला आहे. जेव्हा शत्रूचा चेहरा समोर येईल तेव्हा रागाच्या भरात कोणताही टोकाचा निर्णय घेऊ नका. तुमची शांतता हीच या युद्धात तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. ज्यांनी तुम्हाला संपवण्यासाठी अदृश्य जाळं विणलं होतं ते आता स्वतःच्याच जाळ्यात अडकून मदतीसाठी तुमच्याकडे याचना करतील. हा केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचा आणि स्वामींच्या न्यायाचा विजय आहे. शत्रूचा हा भयानक युटर्न तुम्हाला हे शिकवून जाईल की जगात कोणावरही आंधळा विश्वास ठेवणे किती महाग पडू शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण गुरुजींनी शेवटी एक असा मंत्र सांगितला आहे जो तुमच्या शत्रूंची शक्ती कायमची खिळखिळी करून टाक. जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्यात जेव्हा कुंभ राशीवर संकटाचे ढग गडद होतील आणि शत्रूंचे वार चहूबाजूंनी होतील, तेव्हा तुम्हाला वाचवण्यासाठी केवळ एकच शक्ती धावून येईल, ती म्हणजे स्वामींचे ब्रह्मास्त्र कवच. गुरुजी सांगतात की कुंभ राशीचा स्वामी शनी जेव्हा 12व्या भावात असतो तेव्हा माणसाला अदृश्य भीती आणि नकारात्मक ऊर्जेचा सामना करावा लागतो. अशावेळी हे ब्रह्मास्त्र तुमच्याभोवती एक असे पोलादी सुरक्षा कवच तयार करेल ज्याला भेदण्याची ताकद या विश्वातील कोणत्याही तांत्रिक शक्तीमध्ये किंवा शत्रूमध्ये नसेल. हा केवळ एक उपाय नसून स्वामींनी आपल्या लाडक्या भक्ताला दिलेले अभयदान आहे, जे या मृत्युतुल्य संकटातून तुम्हाला बाहेर काढेल. गुरुजींनी या ब्रह्मास्त्र कवचाचा एक गुप्त विधी सांगितला आहे. या आठवड्यात दररोज सकाळी ब्राह्ममुहूर्तावर किंवा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जपून स्वामींच्या फोटोसमोर बसून तारक मंत्राचे पठण करा. पठण करताना समोर एका तांब्याच्या पेल्यात पाणी ठेवा. गुरुजी म्हणतात की त्या मंत्रांच्या कंपनांनी ते पाणी अभिमंत्रित होईल, जे तुमच्या शरीरातील सर्व नकारात्मकता आणि आजार मुळासकट उपटून टाकेल. हे अभिमंत्रित तीर्थ जेव्हा तुम्ही ग्रहण कराल आणि घराच्या कोपऱ्यात शिंपडाल तेव्हा तुमच्या घरात दडलेले विषारी सस्पेन्स आणि शत्रूंची नजर कायमची नष्ट होईल. हे कवच तुम्हाला अशावेळी साथ देईल जेव्हा सर्व मार्ग बंद झालेले असतील. गुरुजींचा हा शेवटचा आणि सर्वात कडक इशारा लक्षात ठेवा. हे ब्रह्मास्त्र कवच तेव्हाच काम करेल जेव्हा तुमची श्रद्धा अढळ असेल. या आठवड्यात जर तुम्हाला रात्री अचानक भीती वाटली किंवा कोणाचे तरी अस्तित्व आजूबाजूला भासले तर समजा तुमची परीक्षा घेतली जात आहे. अशा वेळी घाबरण्याऐवजी स्वामींच्या चरणांशी शरण जा. गुरुजी म्हणतात की कुंभ राशीच्या जातकांनो, हा महिना संपता संपता ज्या रहस्यांचा उलगडा होईल त्यात तुम्ही स्वतःला विजयी मुद्रेत पाहाल. हे कवच तुमच्या नशिबाच्या आड येणाऱ्या त्या अज्ञात शत्रूचा मार्ग कायमचा बंद करेल आणि तुमच्या आयुष्यात सुखाचा लख्ख प्रकाश घेऊन येईल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच हा उपाय सुरू करा, कारण स्वामींची शक्ती आता तुमच्या पाठीशी उभी आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, जरी जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्याने तुमची अग्निपरीक्षा घेतली असली तरी लक्षात ठेवा की स्वामी ज्यांच्या पाठीशी त्यांना भीती कोणाची. गुरुजींनी सांगितलेले हे सर्व संकेत आणि उपाय तुमच्या आयुष्यातील संकटांचा काळोख दूर करण्यासाठीच आहेत. या संघर्षाच्या शेवटी तुमचा जो विजय होणार आहे तो केवळ तुमचा नसेल, तर तो तुमच्या सत्याचा आणि स्वामींवरील असलेल्या अढळ विश्वासाचा असेल. या महिन्याचा शेवट तुमच्यासाठी एका नवीन युगाची, समृद्धीची आणि आनंदाची पहाट घेऊन येणार आहे. तुमच्या कर्माचे फळ आणि स्वामींची कृपा आता तुमच्या झोळीत पडणार आहे. त्यामुळे निर्भय होऊन या नवीन बदलांचं स्वागत करा.
हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नसून स्वामींनी तुम्हाला दिलेला हा एक मदतीचा हात आहे, जो तुम्हाला या संकटाच्या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर काढेल. संकटे कितीही मोठी असली तरी स्वामींचे नाव घेताच ती वाफेसारखी उडून जातील. जानेवारीच्या शेवटी जेव्हा या सर्व रहस्यांचा उलगडा होईल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की ही संकटे तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुमच्यातील राजयोग जागवण्यासाठी आली होती. स्वामींच्या कृपेने तुमच्या नशिबाची काळोखी रात्र आता संपली आहे आणि यशाचा लख प्रकाश तुमच्या आयुष्यात पडला आहे, याची खात्री बाळगा. जर तुम्हाला स्वामींच्या या शक्तीवर आणि गुरुजींच्या वाणीवर पूर्ण विश्वास असेल, तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि स्वामींवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने जय श्री स्वामी समर्थ, जय महाकाल नक्की लिहा. तुमची ही एक हाक थेट ब्रह्मांडात पोहोचेल आणि दैवी शक्ती तुमच्या मदतीला धावून येतील. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नाही, त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यातील कोणतीही महत्त्वाची भविष्यवाणी तुमच्याकडून मिस होणार नाही. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. जय श्री स्वामी समर्थ.